जिल्हा बँकेतील राजकारणात एक मोठं वळण आलंय. ज्या नोटिशीच्या प्रकरणावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जोरदार संघर्ष सुरू होता, ते प्रकरण न्यायालयाने आता 'क्लोज' केलंय. पण या लढाईत आणखी एक महत्त्वाचा दिवस येणार आहे.
जिल्हा बँकेतील सत्ताधाऱ्यांविरोधात विरोधी संचालकांनी केलेल्या तक्रारींमुळे विभागीय सहनिबंधक कार्यालयाने एक चौकशी समिती नेमली होती. बँकेने या समितीला आवश्यक कागदपत्र उपलब्ध करून दिली नाहीत. त्यामुळे बँकेला दंड आकारण्याची नोटीस बजावण्यात आली होती. बँकेने याविरोधात न्यायालयात धाव घेतली आणि आता दोन सुनावणीनंतर न्यायालयाने हे प्रकरण आदेशासाठी बंद केलंय. यासोबतच बँकेचे संचालक आनंद काळे यांच्या अपात्रतेच्या प्रकरणावर 29 जुलैला सुनावणी होणार आहे, ज्यामुळे या प्रकरणाला आणखी महत्त्व मिळालंय.
मला अद्याप नोटीस मिळालेली नाही आहे. तुमच्याकडनं मला मिळत आहे की 29 तारीख आहे आणि लोकमत वृत्तपत्राने अशी एक बातमी दिली आहे की त्या केस 'क्लोज' केली आणि 29 तारखेला निर्णय आहे. मी माझं म्हणणं मांडलेलं नाही आहे, त्याच्यामुळे I think मला न्याय देवता मला चान्स देईल आणि नोटीस न मिळाल्यामुळे मी अजूनपर्यंत माझं म्हणणं मांडलं नाही आहे. पण आता 29 तारखेला काय आहे ते मी पाहून मी माझं म्हणणं मांडण्याचा प्रयत्न करेन माझ्या वकील असेल. जिल्हा मध्यवर्ती बँक ही दर दिवसाला नव्या नव्या आरोपाने आणि प्रत्यारोपाने म्हणजे चर्चेत राहत आहे. त्या आरोपांना काही तथ्य नाही आहे. म्हणजे विरोधकांना आता काही काम नसल्यासारखे उठसूट आरोप करतायत, आज जाते उद्या जाते अशा पद्धतीचं होत आहे. त्यामुळे कदाचित त्यातलाच हा एक आरोप म्हणून आता पाहू पुढे काय आहे. म्हणजे नोटीस मिळाल्यानंतर मला पाहता येईल काय करता येईल. विश्वास माझा न्यायव्यवस्थेवरती आहे. जसं भाऊंना न्याय मिळाला तसा मलाही कदाचित न्याय मिळून जाईल.
तर मित्रांनो, जिल्हा बँकेतील या घडामोडींवर आता सर्वांचं लक्ष लागलंय. न्यायालयाचा अंतिम निर्णय काय येणार आणि संचालक आनंद काळे यांच्या अपात्रतेबाबत 29 जुलैला काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.